वडील आहेत का? आई कुठे? आई कुठे आहेत? त्यांना बोलवा ना.
दर्शन हे घेऊ.
बसवू द्या, नाही तर बस.
भाऊ, माझं लेकरू गेलं वय. देशासाठी माझं लेकरू अमर झालं वय. माझं लेकराचं लय स्वप्न होत वय. माझ्या लेकराचं लय स्वप्न होत वय.
आहे आहे
मी भरतीतच जाईन वय.
काय
मी कष्ट करून लेकराला लय शिकवलं वय. मी त्याला काम लावलं नाही वय. मी रोज काम केलं वय. मग तर लेकराला कमी पडू दिलं नाही साहेब. माझ्या लेकराचं लय स्वप्न होत. माय म्हणलं मी जिंकूनच येतो गय आहे, मी जिंकूनच येतो गय. मुरमुशाच वाघ हसायचा की वाघ माझा मुरमुशाच हसून गेला वय साहेब. कसं करावं आम्ही आता?
आम्ही आहे. नाही नाही, काय एकटं पडू देणार नाही. आम्ही आहेत ना, भाऊ आहेत ना, तुमचे लेकर आहेत ना.
माय माय काय करू साहेब?
काळजी सांभाळा स्वतः,
भाऊ काय करू मी?
स्वतःला सांभाळा. करू काही नाही, आम्ही आलोत ना तेवढ्यासाठी. हां, काळजी घ्या. हां, ठीक आहे.
वाघ येईन का
हो हो, येईल
वहिनी शांत बसा,
वय?
टेन्शन.
शांत बसा. बाहेर बसा, बाहेर जाऊ, बाहेर बसणार आहेत आता भाऊ. बाहेर या वहिनी, बाहेर या.
बाहेर नको.
2 मिनिटं, 2 मिनिटं या बाहेर. भाऊ आहेत तोपर्यंत या.
राहू द्या, बसू द्या त्यांना.
वहिनी चला बाहेर चला पोरा. सचिनराव बाहेर पुढे.
काय लयच अवघड आहे.
चला चला.
तो भाऊ आहे का? दोघंच आहे का?
दोन भाऊ आणि एक मुलगी.
बर. किती भरत्या केल्या होत्या त्यांनी आता?
लातूरला एक केली
बर. दुसरी होती का?
2-3 वर्षांना त्याच्यातच होतं.
हां. ऊस तोडायला पण जायचं का ते?
नाही नाही, आई वडील.
आई वडील जायचे.
ते रिक्षा चालवते.
हो, इथंच.
हां,
बर.
ते आत्ताच आलेत कोला. कुठं राहता हो तुम्ही? कर्नाटकला.
कर्नाटक. कोणता कारखाना आहे?
म्हणजे मरायच्या अगोदर 2 दिवसांनी.
तिकडं पटा पडून इथं आले.
बर. कधी छातीत दुखलं वगैरे काहीच नाही?
काहीच नाही, काहीच नाही.
नाही नाही.
त्याच्यासोबतचे पोरं ग्राउंड.
पण कसं काय झालं गड्या हे?
हे भाऊ दुपारी पळवायला लावलं ना त्यांनी.
1 वाजता.
हा, त्याच्या पोटातलं पाणी कमी झालं म्हणून दाखविलंय ना.
हम्म.
पाटा उपाशी, पोटात अन्न नाही.
5 वाजल्यापासून ग्राउंडवर बोलवलेलं आहे त्यांनी.
आणि ह्यांच्या बॅगा बाहेर, बॉटल बाहेर.
हा.
4-5 ला मध्ये घेतलेलं, 5 वाजता मध्ये घेतलेले पोरं.
मध्ये घेतलेलं 4-5 वाजता. कागद तपासून हे तपासून त्याच्यातच घातला वेळ 2 वाजेपर्यंत.
यांची प्रक्रिया सगळी दुसऱ्या बाजून होत नाही का, दुसऱ्या अँगलनं?
हां.
विशेष म्हणजे त्या ट्रॅकवर पाणी देखील प्यायला नाही. जर
हां.
हा,
कोणाला काही जर झालं, रनिंग ट्रॅक जो आहे त्याच्यावर काहीच नाही, पाणी देखील प्यायला नाही. सुविधा असली पाहिजे जर कोणाला काही जर झालं तर ट्रॅकवरती पाणी प्यायला.
त्यांनी बाहेर बॅगा बॉटल बाहेरच ठेवायला लावल्या, असं केलं ना. त्याच्या शरीरातलं पाणी कमी झालं म्हणून बातम्या चालू आहे.
आता
हा, 5ला ग्राउंडवर बोलवायचं आणि 12-1ला जर पळवायचं म्हणल्यावर अवघड आहे ना. कागदपत्र छाननीन बॉडीन हे जर दुपारी केलं तर जमत नाही का? तुम्ही आता सांगता.
बोलता.
हा,
5ला बोलवलं म्हणजे त्याला 3ला तयार व्हावं लागलं.
हां. रात्र
3 ते 1 म्हणजे काही जास्त.
कोरोनाचा डोस घेतला? कोरोनाची लस घेतली होती का?
कोरोनाची लस.
लस घेतले.
हा,
हा, घेतले असं.
घेतली होती.
घेतलेलं, सर्वांनीच घेतलेलं आहे.
सर्वांनीच घेतली.
हां, त्यावेळेस.
आणि ते त्यावेळेस ITI होता वाटतं का?
रायगडला.
त्यामुळे घेतलं.
ITI
तर तिथं काय झालं, मी गेल्यानंतर ॲम्ब्युलन्सवाला गाडी बोलला की येतो, डिझेल टाका. डिझेल टाकल्यानंतर मी 2000चं डिझेल टाकलं. पुन्हा निम्म्या रस्त्यात त्यांनी अडून काय केलं, बाकीचे पैसे मागायला.
हम्म. बोला बोला.
बोला ना.
आडून म्हणला पैसे लागते, त्यांनी 10,000 मागितले होते. तर विनंती हातपाय जोडून आम्ही
ॲम्ब्युलन्सवाल्याने 10,000 मागितले
पैसे घेतले. हां,
हो मागितले, हां, पैसे दिले ना आम्ही.
10,000 मागितले तिथून निघायचं टायमाला.
आणि या पोलिसांनी 1 रुपया दिला नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
एक रुपया दिला नाही.
हा हा, रुपया दिला.
आणि पोलीसवाले
कापड सुद्धा ह्यांनी घेतलंय भाऊ,
कापड सुद्धा आम्ही आमच्याकडून पैसे घेतले कापडा सुद्धा.
हा
झाकायला कापड सुद्धा 1000 रुपयाचं ह्यांनाच घ्यावं लागलं.
1000 रुपये घेतले आमच्या.
मी होतो तिथं, तर त्यांनी कपड्यासहित तिथं 1000 रुपये लागले कपड्यासहित त्यांना झाकायचं होता. परत पुन्हा ॲम्ब्युलन्सला 10,000 मागितले
त्यांचा माणूस नाही सोबत,
हा हा
विनंती करून.
कुणीच नाही आलं. कुठलं माकड सुद्धा कुत्रं सुद्धा आलं नाही सोबत
कोणीच नाही, कोणीच नव्हतं.
कोणीच आलं
त्यांचं.
अजून कुठलाच प्रशासकीय अधिकारी इथं नाही.
नाही इथं.
हा,
इथं नाही
नाही अजून एक
अजून कुणीच आलं नाही, तहसीलदार नाही, कुणी नाही.
अजून कोणीच आलं नाही.
जिल्हाधिकारी कोण
तुम्हाला आणि कांगणी सरला म्हणलं आता हे दोघांना आम्ही बोलवून घेत जाऊ,
नाही. बरं,
तुमच्या माध्यमातूनच काहीतरी झालं तर झालं. कांगणी सर बी येईल, तुमचं आणि त्यांचं झालं म्हणा की बोलणं.
हो. 12वी झाली होती ना त्याची?
हां, 12वी ITI.
ITI झाला आहे.
ITI झाला. ITIमध्ये काय झालं होतं? कोणता इलेक्ट्रिशियन आहे.
इलेक्ट्रिशियन.
तुझं काय शिक्षण झालेलं आहे?
माझं 12वी.
12वी झालं ना. तर 10वीपर्यंत कुठं शिक्षण झालं?
इथं गावात.
तिथं गावात 12वीपर्यंत शाळा आहे ना.
गावात.
इथंच शाळा आहे 12वीपर्यंत.
12वीपर्यंत इथं आहे. त्याचा फोटो आणा बरं.
ए भैया, फोटो आण त्याचा.
हां, हो ना. घ्या. लय ॲक्टिव्ह होता राव.
लय संयमी शांत, सगळं गाव हळहळ करायले.
पर्सनॅलिटी बी चांगली आहे.
सायलेंट, लय सायलेंट.
चालेल. घेताय तुम्ही? घ्या. घ्या ना तुमचा.